गण गण गणात गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, बाबा म्हणत होते, गण गण गणात बोते, बाबा म्हणत होते.
अय
नको देऊ म्हणलं, चाललो. नाही, एक सगळं सामान नाही ट्रॅक्टर घेऊन आलो. तुम्ही पाहिलं ना आता ट्रॅक्टर.
अय नाही रे, निघलं नाही राजू.
तेव्हा माणसं तिकडे जातात रे, बाई बसून इथं कुठंतरी आहे. माणसं इथं का बा- बाया इथं का आपण हे इकडे झाला पाणी मग.
अरे येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बरोबर येईल ना. काही नाही, निघला निघला, घे काढून, येऊ दे, येऊ दे.
आयोजकांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. आपल्याला दिंडीच्या आयोजकांकडून, संयोजकाकडून काही या आपल्या गेल्या वर्षीच्या किंवा मागच्या अनुभवातून वारकरी संप्रदायातील लोकांनी कशा पद्धतीनं वारी पूर्ण करायची आहे याबाबत याबाबत काही सूचना, काही तथ्य आपल्याला या ठिकाणी आयोजकाकडून सांगण्यात येत आहे. वारी, वारकरी हा एक धर्म, एक संप्रदाय आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे जगामध्ये आज प्रसिद्ध आहे. आणि वारकऱ्याला एकदा वारीमध्ये सहभागी झाल्यानंतर वारकऱ्याचं जे जीवन आहे ते जगताना कसं जगायला पाहिजे या बाबीत समाज आपल्याकडे पाहत असतो की आपण चालतो कसं, बोलतो कसं, राहतो कसं, आणि ते स्वीकारण्यासाठी, ते अंगीकारण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहात आणि शेगावला जात आहात.
जवळ धरा थोडा. जवळ धरा थोडा, जवळ.
माऊली आपल्या सर्वांना जे आपल्या अपेक्षित आहेत आपल्याला त्या सर्व बाबी आपल्याला ते माऊलीने दिलेल्या आहेत आणि देणार आहेत. आपण भावभक्तीने जे त्याला मागणार आहोत आपण ते सगळं आपल्याला ते मिळणार आहे. फक्त आपण मनोभावे, निस्वार्थ मनाने, निसंकोचपणाने आपल्या मनात भावना ठेवून आपण जात आहोत. आपल्या त्या सर्व बाबी माऊली पूर्ण करेल असा विश्वास आपल्या सर्वांना आहे. फक्त जात असताना आयोजकांनी जे आयोजन केलं, आपल्या गावाला गावामधून शेगावपर्यंत जाण्यासाठी जो कालावधी आपल्याला मिळालेला आहे त्या कालावधीमध्ये आपण वाहतूक व्यवस्था, जे नियम आपल्याला सांगितलेले आहेत त्या नियमानुसार आपण चालायला पाहिजे. कारण की धामणगावपासनं धाडपर्यंत किंवा शेगावपर्यंत येत असताना भरपूर काही गोष्टी आपल्याला जाणवल्यात किंवा महिला वर्ग धाडमध्ये गावात गेला, बाकीच्या महिलांमध्ये महिलांना त्याची कल्पना नव्हती की दोन तीन महिला मागत, काही मुलं रस्त्यावर इकडं तिकडं डाव्या बाजूने आपण चालायला पाहिजे, तर मुलं सुद्धा कुठनं चालतायत, एखादा अपघात आपला होऊ शकतो. किंवा जात असताना आपण काय करायला पाहिजे, दोन दोनच्या पेर जोडीने चला, चालत असताना देवाचं नाम स्मरण करा, हरभरा किती झाला, गहू किती झाला, सासू काय म्हणते, देर काय म्हणतो, या बाबी सोडून द्या आणि कुठंतरी नाम स्मरण करत आपली स्वतःचं आत्मज्ञान, सोबती कुठं आहे, आपली मैत्रीण कुठं आहे, किंवा कोणाला काय अडचणी आहे, एखाद्याला काही शारीरिक अडचण, आजार किंवा काही छातीला त्रास, डोक्याला त्रास होत असेल तर ताबडतोब आपले जे स्वयंसेवक आहेत, जे सेवक आहेत त्यांना सांगा किंवा मला हा त्रास होतोय. भरपूर वेळेस वयाच्या परिणाम असे असतात की एखाद्याला चक्कर येऊ शकते, एखाद्याचा बीपी वाढू शकतो, एखाद्याचं पोट हातपाय दुखू शकते. अशा वेळेस आपण निसंकोच सांगा किंवा आपल्याला मला हा त्रास होतोय, आपण त्याची व्यवस्था करूया. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी आपण आपल्याला व्यवस्था दिलेली आहे, आता हे शिवेश्वर संस्थान आहे, या ठिकाणी आपण दरवर्षी येतो, या संस्थांकडून आपल्याला खूप मोठं सहकार्य मिळतं. असंच वेगवेगळ्या ठिकाणी अन्नदात्यांकडून आपल्याला मदत मिळत असते, आपली ते व्यवस्था करत असतात. त्या व्यवस्थेचं आपण जेवण केलं आणि तिथंच करगटं ताट ठेवलं, तिथंच समजा एका ठिकाणी मुक्काम केला आपण, गेल्या वर्षीचा अनुभव आहे, त्या अन्नकुटीवर आपण मुक्कामी केलो, मुक्काम झाला, महिलांनी तिथं आपलं बेसिक सकाळचं आवरलं, जे केस विंचरले ते केसाचे जे तुकडे आहेत, केसाचे जे केस आहेत आपले विंचरल्यानंतर ते जागच्या जागी ठेवून दिले, काही पत्रावळ्या तिथंच ठेवल्या. मग ते जे सेवा देणारे जे संस्थान आहेत त्यांना त्रास होतो आणि दुसऱ्या वेळेस ते आपल्याला ते त्या सुविधा आपल्याला पुरवण्यास त्यांचा नकार येतो. ते आपल्याला पहिल्यांदाच सांगतात की तुम्ही शिस्तीचं पालन करा. इथून निघत असताना आपला छोटा मुलगा, छोटी मुलगी यांच्याकडे सुद्धा लक्ष द्या किंवा आपला मुलगा आपल्या सोबत आहे काय, नाहीतर मग मुलं मागं राहतात आणि त्याची आई पुढे जाते, तर तसं होता कामा नये. आणि आपल्यापासून रात्री झोपतो आपण तर रेस्टिंग पिरियड जो असतो आपला आरामाचा पिरियड, जो तुम्ही समजा जेमतेम दहा अकरा वाजेला ज्यावेळेस तुम्हाला आराम करायचा आहे तर दहा ते चार निव्वळ आराम करा. दोघं जण बोलत असले की बारा वाजेपर्यंत बोलतात, आसपासची मंडळी त्यांना झोप लागत नाही. तर रेस्टिंग पिरियडमध्ये एक नियम असतो किंवा आपल्याला ज्यावेळेस झोपायचं त्यावेळेस शांततेत झोपा. काही अडचणी असतील कपड्याच्या याच्या त्याच्या तर संयोजकांना सांगा किंवा मला पांघरायला मी आणलेलं नाही आहे, टाकायला आणलेलं नाही आहे, किंवा एखाद्याचं डोकं दुखायला लागलं, काही पायाचा त्रास असेल सांगा, तुम्हाला त्या सेवा पुरवल्या जातील. परंतु काही बाबीचं जे इथं निरीक्षण आलेलं आहे संयोजकांकडून, आयोजकाकडून, किंवा अशा पद्धतीनं आपल्या महिलांना सूचना द्या किंवा रस्त्याने चालत असताना अशा चाला, जेवण करत असताना असं जेवण करा. सकाळी ज्या दिशेनं आपल्याला शौचालयासाठी जायचं आहे महिलांनी त्याच दिशेला जा. पुरुषांना जे दिशा तुम्हाला सांगितली असेल की या साईडला पुरुषांनी जायचं आहे त्याच दिशेला जा.
मी ऐक,
पाण्याचा वापर व्यवस्थित आणि चांगला करा. कारण की पाणी रस्त्याने पाणी उपलब्ध करणे इतकं सोपं नसतं.
तिकडे आवाज, मी काय म्हणतो, ते स्पीकर इतकं ते जीव घेता,
पाण्याचाही वापर व्यवस्थित करा. आणि स्वच्छता, स्त्रीच्या शेगावच्या संस्थांचं जे नाव निघते, जे सेवाधारी तिथं आहेत ते सेवाधाऱ्यांकडे एकदा गेल्यानंतर आपण पाहायचं आहे किंवा ते कसे जगतात.
त्याच्यापेक्षा मग आवाज बरा नाही होतो. मी मी येऊन सांगू तिकडे मग.
त्या ठिकाणी स्वच्छतेचं पालन इतकं केलं जाते की आजही जगभरामध्ये शेगावच्या संस्थांच्या व्यवस्थापनाच्या बाबतीत त्याला जगात कुठेही तोड नाही अशी प्रतिक्रिया येते. म्हणून प्रत्येकानं आपण शेगावच्या ठिकाणी जातो आहोत तर आपण सेवाधारी मंडळींना सुद्धा एक विनंती आहे किंवा आपल्याला जी सेवा महिलांनी मागितली, मुलींनी मागितली, आपण पुरवतात तर ती तत्परतेने त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि आपले जे यंगस्टर मंडळी आहेत खरोखर त्यांचं कार्य वाखाणण्यासारखं आहे. रात्री तीन वाजेला आपल्यासाठी ते उठतात, तीन वाजेला गरम खाण्याची सोय आपल्यासाठी ते करतात.
मावल्यावर खाली बसून घ्या बरं, अजून पंधरा मिनटं टाईम आहे, घ्या खाली बसून तुम्ही,
दोन किलोमीटर पुढं तुमचे व्हॉलेंटियर्स जे सेवाधारी ते दोन किलोमीटर पुढं तुमच्या चालतायत, मागं एक किलोमीटर तुमच्या सुरक्षितता तुमच्यासाठी उपलब्ध आहे.
खाली बसून घ्या लगेच.
डोळ्यात तेल घालून जे आयोजक मंडळी आहेत तुमच्यासाठी झटतायत. आपलं काम एवढंच आहे, ज्या उद्देशानं आपण वारीमध्ये सहभागी झालेलो आहोत त्या वारकरी धर्माचं पालन आपण सर्वांनी करायचं आहे. एवढे दोन शब्द मी आयोजकांच्या वतीने बोलतो. काही दोन सूचना आपल्याला अवघड वाटल्या असतील तर थोडंसं क्षमा मला करावी अशी विनंती करतो.
झालं आम्हाला आम्हाला
हा आपला जो आमच्या जावयाचा विषय किंवा ज्या गप्पा आपण करतो त्या थोड्याशा अध्यात्माच्या विषयी ठेवा, इतरांना त्रास होणार नाही. हे पहिल्याच दोन चार वाक्यामध्ये मी सांगितलं किंवा आपण जात असताना माऊलीकडं आपण चाललेलो आहे, आपल्याला काय द्यायचं आहे ते त्यांना दिलेलं आहे.
ह्यो सेमिनार डबल होणार आहे संध्याकाळी. तुम्ही त्यांना हे
आपल्याला खऱ्या अर्थानं या जन्माला घातलं, इतकी शरीर यष्टी सदृढ दिली, शंभर किलोमीटरमध्ये आपण पायी जातो आहोत, काही वाहनातून जातो आहोत, त्यांच्यापर्यंत जाण्याचं सामर्थ्य ईश्वरानं आपल्याला दिलं. आपल्याला जे आपल्या नशिबात आहे, आपल्या भाग्यात आहे, तो ते देणारच आहे. फक्त आपल्याला मनशांतीसाठी आपल्याला तिथं जायचं आहे आणि ती मनशांती, ते समाधान आपल्याला माऊली देणार आहे, हे आपण निश्-, या बाबतीत आपण निश्चित राहा. आणि जे जावयांनी इथं सूचना दिली किंवा इतरांना त्रास होणार नाही अशी वागणूक माझ्याकडून, तुमच्याकडून, सर्वांकडून अपेक्षित आहे. एवढं बोलून आता आपल्याला जेवणाची आरती, आरती झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था सर्वांसाठी केलेली आहे.
आरती करायची. लगेच महाप्रसाद आहे.
तर आता आरतीसाठी आपण सर्वजण उभं राहूया. सर्वजण आरतीसाठी उभं राहा. आपल्या इथं मंदिराची उभारणी.
की जय, गजानन महाराज की जय.
जरा खाली आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठ जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खडत गरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केसरा, ते मुकुट शोभतो भरा, ऋणगोटे पुढे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, शरण सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाई सजना, संकटी पावावी देवानी रक्षा, शोभन वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय देव जय जय शंभू स्वामी गणराया, अवतरलासे भुवर गणपताया. जय देव जय देव जय जय ब्रह्मसनातन अविनाशी, जय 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 देव जय देव जय जय स्वामी गणराया, अवतरलासे भुवर गणपताया. जय देव जय देव.
ओम गजानन नमो नमः, ओम साई नमो नमः. ओम गजानन नमो नमः, ओम साई नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शिर्डी निवासी साई बाबा की जय. साई बाबा की जय. गणपती बाप्पा की जय. बजरंग बली की जय. सद्गुरु नारायण बाबा की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
महिला मंडळ.
दुपारचे अन्नदाते.